Hello everyone, we love fashion and trends तुमचं स्वागत आहे. साडी नेसायला बऱ्याच जणींना फार आवडतं. एखादा खास प्रसंग असो तर आपण त्यावेळेला अगदी हौशेने आपल्या ठेवणीतल्या साड्या नेसतोच. परंतु काही वेळा साडी नेसल्यानंतर पोट उघडे दिसते किंवा काही जणांच्या पोटांचा आकार मोठा असतो, जरा टमी फॅट असते, त्यामुळे साडी नेसल्यानंतर पोट कितीही लपवायचा प्रयत्न करतो तरी ते दिसतेच. अशा वेळी साडी नेसणं गैरसोयीचं वाटतं, आवडत नाही. विशेषतः साडीचं जे सौंदर्य आहे तेव्हाच खुलून येतं जेव्हा आपण अगदी कॉन्फिडेंटली साडी नेसतो. त्यामुळे अशा वेळी ब्लाऊजच्या अशा काही खास पॅटर्न्स आहेत तर त्या तुम्हाला निवडल्या पाहिजेत. जर तुमचंही पोट असंच साडीतून दिसत असेल आणि तुम्हाला ऑकवर्ड वाटत असेल तर हे पॅटर्न्स तुम्ही नक्की बघून घ्या. साडी कुठलीही असू दे, या पॅटर्न्सचे ब्लाऊज शिवून घ्या आणि मिसमॅच करून तुम्ही दुसऱ्या साड्यांवरती देखील घालू शकता. हे पॅटर्न्स मॉडर्न आहेत, स्टायलिश तसेच ट्रेंडिंग आणि ब्लाऊज डिझाईन जे आहेत ते स्मार्ट आहेत. तर ज्यामध्ये तुम्ही अगदी सहजपणे पोट लपवाल आणि आपला लुकही अट्रॅक्टिव्ह दिसेल. या पॅटर्नला कोटी ब्लाऊज म्हणतात. तर साडी नेसल्यावर दिसणारे पोट लपवण्यासाठी कोटी स्टाईल ब्लाऊज देखील एक चांगला ऑप्शन आहे. यात ब्लाऊज कमरेपर्यंत उंचीला लांब असल्याने पोट अगदी सहज झाकले जाते. काही खास फंक्शन्स असतील, लग्न समारंभ किंवा सण असेल, कुठे तुम्ही खास ओकेजनला जाणार असाल तेव्हा तुम्ही साडीवरती असे हे डिझायनर कोटी ब्लाऊज नक्की ट्राय करू शकता. हा पॅटर्न खूप चांगला दिसतो, एक रिच रॉयल लुक देतो. साडी जरी जरी सा साधी असली तरी पण हा ब्लाऊज चांगला दिसणार आहे. शॉर्ट जॅकेट जर तुम्हाला आवडत असेल ना तर ब्लाऊजवरती देखील तुम्ही शॉर्ट जॅकेट घालू शकता. तर यामध्ये टमीचा जास्त पार्ट हा कवर नाही झाला तरी जे आपल्या पोटाचं स्ट्रक्चर असतं ते तरी झाकून होईल आणि यामध्ये आपल्याला पोटाचा घेर लपवता येईल आणि या दोन्हीमुळे आपण मॉडर्न व स्टायलिश दिसाल. तर हा एक चांगला ऑप्शन आहे. जर तुमच्याकडे काही लेहंग्यावरचे जॅकेट्स असतील, डिझायनर जॅकेट्स असतात, तर ते तुम्ही साडीच्या ब्लाऊजवरती नक्की पॅरअप करून बघा. मिसमॅच करून देखील घालू शकता. सिम्पल साडीवरती देखील एकदा ट्राय करून बघा. ऑफिसमध्ये तुम्हाला साडी घालायची आहे आणि काही कॉर्पोरेट मीटिंग्स आहे तर अशा वेळेला तुम्ही प्रोफेशनल लुकसाठी ब्लेझर ब्लाऊज हा सुद्धा साडीबरोबर मॅच करू शकता. दिसताना हे ब्लाऊज एखाद्या ब्लेझर कोटसारखेच दिसतात, पण पोट लपवून फॅशनेबल दिसण्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. जास्त करून तुम्ही हा ऑप्शन ऑफिससाठी ठेवू शकता, जसे की ऑफिसमध्ये मीटिंग्स असतात, त्याचबरोबर काही फंक्शन्स असतात, तर ते अटेंड करण्यासाठी तुम्ही या टाईपचे प्रोफेशनल ब्लाऊज, प्रोफेशनल लुक तयार करा. आपण नेहमीपेक्षा थोडी उंचीला लांब असणारे असे कमरेपर्यंतचा भाग व्यवस्थित कव्हर करणारे लॉंग ब्लाऊज देखील शिवून घेऊ शकतो, ज्यात पोट लपले जाईल आणि दिसायलाही स्टायलिश लुक देतील.
असे हे लॉंग ब्लाऊज तुम्ही जॅकेट फॉर्ममध्ये घालू शकता, तसेच त्याला बेल्टने सुद्धा डेकोरेट करू शकता, ज्यामुळे त्याची फिटिंग अगदी व्यवस्थित दिसेल आणि साडी दिसायला क्लासी दिसेल, तुमचा लुक चांगला दिसेल. पोटाचं घेर साडी नेसल्यानंतर दिसू नये म्हणून हा फ्रील पॅटर्नचा पेप्लम ब्लाऊज देखील एक चांगला पर्याय आहे. यात ब्लाऊजच्या खालच्या बाजूने फ्रील असते, त्यामुळे पोटचा घेर अगदी सहज लपवण्यास मदत होते. यामध्ये शॉर्ट पेप्लम ब्लाऊज तसेच लॉंग पेप्लम ब्लाऊज दोन्ही सायझेसमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर हा जॅकेट ब्लाऊज देखील चांगला पर्याय आहे. यामध्ये शर्ट किंवा टी शर्टवर घालतो तसेच जॅकेट पॅटर्नचे ब्लाऊज असते. आपण जॅकेट घातल्याप्रमाणेच हा ब्लाऊज घालू शकतो. ट्रेंडी, स्टायलिश आणि बॉसी लुकसाठी हे जॅकेट ब्लाऊज फार शोभून दिसतात. असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.